Hello friends, कसे आहात? मजेत ना? Welcome to my channel Happy Gardening and cooking. चला तर मग आज आपण एक नवीन रेसिपी शेअर करणार आहोत. तुम्ही फोटोमध्ये बघितल्याप्रमाणे पाहू शकता की आज आपण मांडे बनवणार आहोत, ते पण पुरणाचे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहू शकता. इथे आपण दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि ती डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काय असतं ना, त्या डाळीला पावडर लावलेली असते किंवा थोडंफार त्याच्यात काही जर घाण जरी असली तर ती दोन तीन पाण्याने धुतल्यामुळे ती निघून जाते. अशा प्रकारे इथं आपल्याला डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि हे जे पाणी आहे हे फेकून न देता आपण आपल्या किचन गार्डनमधील झाडांनाही देऊ शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन ग्लास पाणी उकळीसाठी ठेवून द्यायचं आहे आणि या पाण्याला छान उकळी फुटली की याच्यामध्ये आपल्याला आपली हरभऱ्याची जी आपण धुवून घेतली होती ती टाकायची आहे. आता इथं तुम्ही काय करू शकता, ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती अर्धा तास भिजूनही ठेवू शकता, पण मी घाईघाईमध्ये केल्यामुळे मी आज इथं डाळ भिजवलेली नाही आहे. पहा, छान अशी डाळाला इथं पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता काय करायचं आहे, हे जे वर आपल्याला दिसतंय पांढरा पांढरा फेजू दिसतोय तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कारण की या फेसामुळं काय होतं, कोणाला जर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, पोटाचा प्रॉब्लेम असेल तर तो कमी जाणवतो. त्याच्यामुळं आपल्याला हा सगळा फेस आपल्याला काय करायचा आहे, एका प्लेटीमध्ये छान असा वेगळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की फेस काढल्यामुळं काढल्यामुळं डाळीचं पाणी स्वच्छ दिसत आहे. आता याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि एक चम्मच तेल टाकायचं आहे. हळदीनं आपल्या पुरणाला छान असा पिवळा रंग येतो. आणि कुकर इथं आपल्याला काय करायचं आहे, लावून द्यायचं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या या कुकरच्या होऊ द्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता छान अशा माझ्या पाच सहा शिट्ट्या होत आहेत. आता शिट्ट्या होईपर्यंत आपण जे पुरणाचे मांडे आहेत त्याचे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला थोडं जाडसर पीठ घ्यावं लागतं. पण एक गोष्ट अशी आहे की पुरणाचे मांडे हे कोणत्याही गव्हाच्या पिठाचे होत नाही. याच्यासाठी प्युअर लोकवन म्हणजे ज्या गव्हाला चिकटा असतो, ज्या पोळी बनवताना पिठाला चिकटावा असतो तोच गहू याला लागतो. तर तुम्ही इथं पाहू शकता मी एक चम्मच तेल, हळद अर्धा चम्मच आणि आपण पोळ्यामध्ये पोळ्याच्या पिठामध्ये जेवढं मीठ टाकतो त्याचे डबल टिबल ना याच्यात मीठ टाकावं लागतं. कारण की मीठ टाकल्यामुळे ना ते पीठ असं आकसून येतं आणि ते असं लांबतं. मांड्यासाठी पीठ लांबायला पाहिजे, त्याच्यामुळं मीठ आपल्याला या पिठामध्ये जास्त टाकावं लागतं. आता हे सगळं जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदमच पातळ पीठ करायचं नाही, आपल्याला मांड्यासाठी पातळ पीठ लागतं, पण एकदम पहिलेच पातळ पीठ करायचं नाही. तुम्ही पाहू शकता मी घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे. आता याला आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी लावून हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा मोठ्या देऊ देऊ त्याला पातळ करत आहे. छान असं मळून घ्यायचं. चार ते पाच पाणी देऊन आपल्याला असंच हे मळून मळून घ्यायचं आहे. जेवढं मळल्या जाईल तेवढे आपले मांडे छान येतात आणि फाटत नाही. तर अशाच प्रकारे चार पाच वेळेस मी हे पाणी देऊन हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि एक प्रोसेस म्हणजे अशी आहे या पिठाची की याला असं आपटावं लागतं, थोडं आपटून आपटून घ्यावं लागतं. जेवढं आपण आपटू तेवढं हे पीठ छान लांबतं. तर असंच आपल्याला हाताला पाणी लावून लावून हे पीठ वीस ते पंचवीस वेळा छान असं आपटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ कसं ताणत आहे आणि तुटत नाही आहे. असंच पीठ आपल्याला पाहिजे. तर असं आपण आपटू आपटू हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं मऊसर पीठ लावायचं आहे. थोडं पातळच हे पीठ पाहिजे आपल्याला, जास्तही पातळ नको, कारण की हे पीठ आपण एक दीड तास हे रेस्टसाठी ठेवणार आहोत. असं वरून पाणी लावून घ्यायचं, त्याच्यामुळं त्याच्यावर पापडी येणार नाही. याच्यावरून मला ताट झाकायचं होतं म्हणून मी हे पीठ पसरट करून ठेवलं आहे. आता हे ताट झाकून आपण याच्या याला एक ते दीडसाठी दीड तासासाठी रेस्ट द्यायची. इकडं आपली डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान आपली डाळ ही हरभऱ्याची डाळ छान मऊसूत अशी शिजलेली आहे. आता आपल्याला या डाळीतलं पाणी हे पुरणाच्या चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी एक पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि हे डाळ आपण गाळून घेतली आहे. आता हे जे पाणी आहे ते आपण आमटीसाठी वापरू. याच्यामध्ये थोडीशी डाळ टाकून घ्यायची आमटीसाठी. आणि हे जे पुरण आहे चाळणीतलं ते आपण छान असं चमच्याच्या शाय साहाय्याने एक भांडं घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही ग्लासही घेऊ शकता, ते ज्यानं तुम्हाला जमत असेल, किंवा स्मॅशर असतं आपलं बटाटे स्मॅशर, त्याच्या त्यांच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे पुरण काढून घेऊ शकता. असं चाळणीला घासल्यामुळं ते पुरण खाली छान असं एकजीव आणि बारीक बारीक खाली पळतं. आपण डाळीमध्ये हळद टाकल्यामुळे तुम्ही पाहू शकता डाळीला छान असा रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता अर्ध्याच्या वर आपली डाळ पुरण बनवणं झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने लवकर लवकर हे पुरण तयार होऊन जातं. आता थोडीशी डाळ राहिलेली आहे, ती पण आपण करून घेऊ. पाहू शकता आता सगळी डाळ संपलेली आहे. हे थोडं वरचं चारवट आहे ते काही बारीक होणार नाही, त्याच्यामुळे हे आपण काढून घेतो आहे. पाहू शकता खाली आता आपण पाहू खाली पुरण कसं तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं पुरण खाली पडलेलं आहे चाळणीच्या साहाय्याने. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, पण मिक्सरमध्ये ना थोडी एखाद दोन डाळ अशी थोडी जाडी राहून जाते, त्याच्यामुळं आपल्या पुरणपोळ्या म्हणा किंवा पुरणाचे मांडे म्हणा फाटतात. त्याच्यामुळं चाळणीतून जर पुरण काढलं तर ते एकदम छान आणि मऊसूत असं तयार होतं. तुम्ही पाहू शकता किती मऊ आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एका कढईत आपल्याला दोन ते तीन चमचे तूप घ्यायचं आहे.
तूप तुपात जर आपण हे पुरण गरम केलं तर छान असा त्याचा टेस्ट येतो. त्याच्यामुळं मी कधी पण पुरण करताना तुपातच गरम करत असते आणि तुपातच ते शिजवून घेत असते. आता आपलं जे पुरण आहे आपण काढलेलं ते आपल्याला या कढईत टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हलवून हलवून एकजीव ते करून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप बाजूला दिसत आहे तुम्हाला, पण थोड्या वेळानं हे आपण एकजीव केलं की ते एकदम एकजीव होऊन जाईल. पाहू शकता हलवून हलवून सगळं तूप एकत्र झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला चार ते पाच इलायची इलायचीची इलायची पावडर करून टाकायची आहे. ज्या वाटीने आपण डाळी मोजून घेतल्या होत्या त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे आणि साखर टाकल्यावर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि साखर, डाळीची जी पेस्ट आपण काढली होती, पुरण काढलं होतं ते पुरण आणि साखर आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता साखर थोडी वितळत आहे, त्याच्यामुळं आपलं पुरण आपल्याला थोडं पातळ पातळ दिसत आहे. पण घाबरून जाण्याचं कारण काहीच नाही आहे. आपण साखर टाकल्यावर ती साखर साखर वितळते आणि त्याचं पाणी होतं, त्याच्यामुळं आपलं पुरण आपल्याला थोडं पातळ वाटतं. पण ते शिजवून घेतलं आपण, थोड्या वेळ शिजवून घेतलं, हलवत राहिलं तर ते पुरण छान असं घट्टसर होतं. आणि या पुरणाची एक गोष्ट अशी आहे की या पुरणाला सतत हलवावं लागतं, नाहीतर खाली जर लागलं तर ते त्याचे गोळे बनतात. त्याच्यासाठी आपल्याला पुरण हलवतच राहावं लागतं. आता तुम्ही पाहू शकता आपलं पुरण थोडं घट्ट झालेलं आहे, छान असं पुरण आपलं दिसत आहे. तुम्ही पाहू शकता पिवळसर पुरण दिसत आहे. आता एक असं हे आहे की जेव्हा आपण पुरणपोळीसाठी पुरण बनवतो तर तो सराटा त्याच्यामध्ये असा उभा राहिला पाहिजे, तेव्हा असं समजायचं की पुरण तयार झालेलं आहे. पण आता आपल्याला हे पुरण मांड्यासाठी पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला हे पुरण थोडं पातळच पाहिजे. इथं पहा आपलं पीठ तयार झालं आहे. पहा मी बोटानं ओढत असल्यावर पीठ असं एकदम छान असं ताणत आहे. मांड्यासाठी असंच पीठ आपल्याला लागतं. आता आपण काय करायचं आहे, एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला याच्यात उंडे, या पिठाचे उंडे बनवून ठेवायचे आहे, त्याच्यामुळे ते खाली चिटकले नाही पाहिजे. आता आपण छोटे छोटे उंडे असे याच्यामध्ये तयार करून ठेवायचे आहे, कारण की एकदमच उंडा तोडून जर आपण मांडा बनवला तर तो फाटतो. त्याच्यामुळं पाच ते दहा मिनटं हे उंडे बनवून आपल्याला रेस्ट द्यावा लागतो आणि नंतरच त्याचे मांडे बनवावे लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे एका साईजचेच उंडे बनवून ठेवायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता मी इथं छान प्रकारे असे उंडे बनवून ठेवले आहे आणि आपलं पुरणही मी छान असं थंड झालेलं आहे. आता आपण याच्या पुरणाचे मांडे बनवू शकतो. इथं मी पोळपाट घेतला आहे, तुम्ही ताटही घेऊ शकता. हे माझं दगडाचं पोळपाट आहे, त्याच्यामुळे याला चिटकत नाही, किंवा तुमच्या जर कडे जर लाकडी असेल तर तुम्ही ताटही घेऊ शकता स्टीलचं. आपल्याला पोळपाटाला छान असं तेल आणि लाटण्याला सुद्धा छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आता हे जे आपण उंडे बनवले ते छान असे थोडेसे मोठे करून घ्यायचे आहे, एका साईजचे दोन उंडे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी असे थोडे थोडे मोठे करून घेतलेले आहे. आता जेवढं आपण मोठं केलं आहे उंडा त्या तेवढं आपल्याला काय करायचं आहे, पुरण घ्यायचं आहे आणि ते पुरण असं त्या उंड्या पारीवर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे तो उंडा याचा पुरणाचा उंडा पसरवत आहे. अशा प्रकारे तुम्हाला ते पसरून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यानंतर पस छान असं पसरून झाल्यावर आपल्याला दुसरी जी पारी आहे आपण पिठाची लाटली ती त्याच्यावर ठेवून छान अशी जे कॉर्नर आहे ते पॅक करून घ्यायचे आहे. पॅक झाल्यावर थोडं हातानं प्रेस करत करत आपल्याला ते थोडं मोठं करून घ्यायचं आहे आणि नंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण तेलाची पुरी तेलाची पोळी जशी लाटतो, तेलाच्या पुरणपोळ्या जशा बनवतो तशा आपल्याला थोड्या अशा लाटून घ्यायच्या आहे. थोडी मोठी झाल्यावर पोळी एवढं झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, ते हातावर घ्यायचं आहे. पहा तुम्ही अशी पातळसर मी लाटून घेत आहे आणि काठं जास्त लाटायचे कारण की काठं जाडे नाही राहिले पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला काठच लाटायचे आहे, मधात थोडं कमी लाटायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी काठं लाटून घेत आहे. थोडं मधामध्ये कमी प्रेस करायचं आणि साईडला थोडं जास्त प्रेस करायचं. आता अशा प्रकारे आपल्याला हे हातावर घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही मी असं हातावर घेऊन हे वाढवलं आहे. छान असे पुरणाचे मांडे आपले येत आहेत. पीठ आपलं छान हे झालेलं आहे, रुजलेलं आहे, त्याच्यामुळे आपले मांडे हे छान तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता किती प्र किती छान प्रकारे हे मांडे हातावर वाढत आहे. अशा प्रकारे आपण आता या आपला जो मांड्याचा माठ आहे त्याच्यावर आपण हे मांडा टाकला आहे. पहा तुम्ही टाकता टाकता थोडासा त्याला थोडासा मांडा फाटलेला आहे. काही होत नाही, एवढं तेवढं फाटत असतं. पुरण पुरणाचे मांडे असल्यामुळं ते थोडेफार हेच होतात. अशा प्रकारे आता आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे. याच्यावर तुम्ही तूपही लावू शकता किंवा जास्त जर तूप कोणाला आवडत नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. मी सध्या इथं तेलच लावत आहे कारण की मी पुरणा पुरणामध्ये ऑलरेडी तूप टाकलं होतं, त्याच्यामुळं मी तेलच लावलं आहे. अशा प्रकारे दोन्हीकडून शिजल्यावर चा छान भाजलं गेल्यावर आपल्याला असं फोल्ड मारायचं आहे आणि फोल्ड मारून आणखी पाच एक मिनटं आपल्याला हे असंच त्या माठावर राहू द्यायचं आहे. हा माठ स्पेशल मांडे बनवण्याचा माठ आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपले मांडे तयार झालेले आहेत. अशी तुपाची धार टाकून आपण हे मांडे छान प्रकारे खाऊ शकता. तुम्हाला जर तुपासोबत नसेल आवडेल तर खिरीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.